नमस्ते, मी कॉम्रेड हनुमंत कोळी, बांधकाम कामगार फेडरेशन राज्य सचिव. आत्ताच एक शासनानं 1 जानेवारीला कामगारांच्या बाबत एक GR आणलेला आहे. तो GR असा आहे की केंद्र व राज्य सरकार यांच्याकडून महाविद्यालयामध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना जर शिष्यवृत्ती मिळत असेल तर मंडळाकडून ती शिष्यवृत्ती ती मिळणार नाही या संदर्भात आहे. आम्ही या GRचा पहिल्यांदा आम्ही निषेध करतो आणि निषेध यासाठी करतो आहे की कामगारांच्या हक्कावर गदा आणणारा हा GR आहे. कारण का सर्व मुले जे गरिबांची मुले, गवंडी कामगार म्हणजे गरीब, त्यांचे मुले वैद्यक शिक्षण असेल, इंजिनिअरिंग शिक्षण असेल, महाविद्यालय शिक्षण असेल, यामध्ये ते शिकत असतात. त्यामुळं यांच्या मुलावर त्या कामगारांना जे शासनाचा हातभार लागतो मंडळाकडून, ते बंद करण्याचा घाट ह्या मंडळाने चालू केलेला आहे. त्यामुळं हा GR जे शासनानं काढलेला आहे मंडळानं, तो GR मंडळाने माघार घ्यावा, अन्यथा या GRच्या विरोधात सांगली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल. त्यामुळं आम्ही या संदर्भात लवकरच पुणे विभागीय आयुक्त वाघसाहेब यांना एक शिष्टमंडळ जाऊन भेटणार आहे या GRच्या संदर्भात. त्यामुळं हा GR शासनाने विचार करून कामगाराचे पाल्य आहेत त्यांचे शैक्षणिक वर्ष नुकसान होणार नाही याची दखल घ्यावी. एवढंच बोलतो, थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.